त्यावेळेस तुम्ही मुंबईला आलात, नवी मुंबईत आलात, काहीतरी अर्धवट झालं, तुम्ही अर्ध्यातनं परत आलात. यावेळेस तुम्ही मुंबईत आलात, काहीतरी अर्ध झालं, परत आलात. तर मनोज जरांगे पाटील पावलं पुढे घेतात, दोन पावलं, आणि मग अर्ध्यात काहीतरी करून मागे येतात.
तुमच्या हयात जाईन मला समजून घेण्यात, पाटणं तुपटीत माझी, हो तुमच्या हयात जाईन मला समजून घेण्यात, आणि त्या भानगडीत पडू पण नका म्हणा.
हां.
हा, मी दोन पावलं का मागं सरकायचं का पुढं सरकायचं? छत्रपती शिवराय माझे एकदाच नाही लढले. जर सैन्य दमलं तर हत्याराला धार लावा लागायची, सैन्याला आराम द्यावा लागायचा, कारण जनावरांना सगळं चारा आणायला लागायचा, घोड्यांसाठी सगळं पिंडी हे ते कुटाणा करायला लागायचा, थांबावं लागायचं. वेळोवेळी एक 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 टप्प्यात करता करता शेकडो किल्ले घेतले आणि मग स्वराज्य निर्माण केलं. मी टप्प्यात टप्प्यात गेलो, मुलीला मोफत शिक्षण केलं, मराठी एक केले, मराठीचे भांडणं बंद केले, बांध फोडायचे बंद केले. परत माझा मराठा एका हाकेवरती एकत्र आणला, मराठ्यांना अठ्ठावन्न लाख नोंदी दिल्या, त्याच्यातून शिक्षणात फायदा व्हायला लागला, त्याच्यात नोकऱ्यात फायदा व्हायला लागला, योजना यायला लागल्या, घरकुलं यायला लागले, मराठा समाजाला राज्याच्या केंद्राच्या योजना यायला लागल्या, सिंचनाच्या कृषीच्या यायला लागल्या. पंधरा ते सोळा फायदे एका फटक्यात केलेत. तीन कोटी आरक्षणात घातलेत पहिल्या वर्षात. दुसऱ्या वर्षात गॅजेटियर दिलं, रेकॉर्डवर आणलं हैदराबादचं, सातारा संस्थांचं गॅजेटियर पश्चिम महाराष्ट्रासाठी रेकॉर्डवर आणलं शासनाच्या. ते काम आहे. किती काम करू, तुम्हाला खपतच नाहीये, मी पचतच नाहीये, काय करू मी?
पाटील, मी एक गोष्ट बोलू, मला एक जाणवते गोष्ट, म्हणजे मी तुमच्या याच्यापूर्वी सुद्धा इंटरव्ह्यू अनेकदा केला, आपण अनेकदा बोललो याच्यापूर्वी. तुमच्या याच्यापूर्वीचा लढा मी जेव्हा बघायचो ना, तर आक्रमक ज्या तुम्हाला विरोध व्हायचा, विशेष करून काही ओबीसी नेत्यांकडनं विरोध व्हायचा, तुमची लढाई तेव्हा मला प्रकर्षाने जाणवायची. आरक्षणासाठी असतानाच समोर कोण होता, आरक्षण मागण्याची एक लढाई एक बाजूची होती, पण विरोधक जे तुमचे त्या काळी होते त्या काळी ओबीसीचे नेते असतील. यावेळेस मला अशी गोष्ट जाणवते की तुमच्या यावेळेस बोलण्यातून मला एक जी एक तुमची मला मनस्थिती जाणवते ना, यावेळेस तुमचा लढा आपल्यातल्याच लोकांची जास्त आहे यावेळेस असं मला जाणवत आहे. मराठा समाजातलेच काही नेते, मराठा आरक्षणासाठी लढणारेच काही नेते, यांच्याबद्दल तुमच्या बोलण्यातून मला जास्त यावेळेस राग म्हणा एक प्रकारची किंवा तिडीक जाणवते.
दुसऱ्यातलं पहिल्यातलं एक महत्त्वाचं राहिलं तेवढं अर्ध्या मिनिटात सांगतो की वाशीहून माघारी आले मराठे, वाशीला गेले, मराठ्यांना पाहिजे ओबीसीत आरक्षण.
हां.
दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती केल्याशिवाय मराठ्याला ओबीसी आरक्षणात जाताच येत नाही, सगळे सोयरे म्हणून.
हम्म.
ती कायदा दुरुस्त पहिल्यांदा झालाय. ही लहान लढाई नव्हती. तिथं जाण्यासाठी माझ्या मराठ्यांना मुंबईत जाऊन झुंजावं लागलं. तुम्ही तेवढं पण नाही केलं. आत्ता गेलोत, जी आरच अंतिम आहे ना, दुसरं काय अंतिम आहे? हैदराबादचं गॅजेटियर लागू करतोय, ह्यो जी आर काढलाय, याच्यापेक्षा मोठं काय माघारी आलोत म्हणायला? कुठं माघारी आलोत?
अर्ध्यात अर्धवट काहीतरी करतात आणि तुम्ही मागे येत.
आता जी आर अर्धवट नाहीये ना, ती प्रक्रियाच आहे ना.
असं कधी होतंय का? तुम्ही रजिस्ट्री आज केली, तुम्ही एखाद्या फ्लॅट विकत घेतला मुंबईत, आज रजिस्ट्री केली, लगेच उद्या पी टी आर दिला महा तुम्हाला महानगरपालिकेने, किंवा लगेच असं झालं, असं नसतं. तुम्ही एका जमीन घेतली, आज रजिस्ट्री होती, मग त्याचं चलन भरायचं, मग तलाठी मंडल अधिकाऱ्याकडे भरतो, मंडल अधिकारी तहसीलदाराकडे चलन भरतो, तहसीलदार मग आदेशित करतो आणि मग फेर वाढला जातो. आठ पंधरा दिवस प्रक्रिया लागत असेल ना, का लगेच असं लग्न झालं की त्याच दिवशी लेकरं होते? तुम्हाला काही प्रक्रिया असेल का नाही? अरे तुम्ही कवर लोकांना येड्यात काढणार यार. जे आर काढलेत त्याला वेळ लागतो. एखादी निविदा काढली, तुम्ही एखाद्या शेतकऱ्याची नुकसान भरपाई द्यायचं ठरवलं, किंवा तुम्ही एखादं पुलाचं टेंडर काढलं, काय काढलं, एकदा मंजुरी दिल्याच्या नंतर अंमलबजावणीसाठी अर्थ मंत्रालयानं ते पैसे वर्ग करायसाठी कुठाने भानगडी असत्या ना बऱ्याच. जी आर काढला, जी आर तुम्ही काहीच नाही आणलं, कधी जी आर नाही आणला, कळशी नाही आणली, परात नाही आणली, तुम्ही भांडं नाही आणलं, काहीच नाही आणलं. आम्ही कायदा सरकारला, राज्य मंत्रिमंडळाला, कॅबिनेटला तो निर्णय घ्यायला लावला मराठ्यांनी, रेकॉर्डवर आणलं आणि तुम्ही म्हणता माघारी आले. तुमचा दुसरा मुद्दा होता की आमच्याशीच लढाई सुरू आहे. मी नाही लढाई सुरू केली आमच्याशी. कोणाला दुखावलं मी? मराठ्याच्या एखाद्या नेत्याला? ह्या नेते म्हणजे हे नेते सोडित नाही मी, आमचे नाही त्यांचे नाही. कोणत्या अभ्यासकाला आधी दुखवलं? कोणत्या एखाद्या काय म्हणतो तज्ज्ञाला, बुद्धिजीवी माणसाला दुखवलं? तुम्ही नंतर बोलत राहा मागून आम्हाला. तुम्हाला प्रत्येक वेळेस मी चॅनलवर हात जोडून हाक मारलेली की बाबांनो होऊन गेल्यावर मजा नाही, तुम्ही या, सगळ्या संघटना या, समन्वयक या, अभ्यासक या, तुम्ही येत नाहीत. मी काय करू? मी काय करू? आम्ही नाही खपत ना गरीब. आम्ही चिखलात किचडात वाढलेले लेकरं आहेत. आमच्या बापाचे कपडे, माझ्या मराठ्याच्या बापाचे आईचे कपडे फाटलेले. तुम्ही आता मोठ्याल्या घराने राहिलेले आहे. आम्ही गरिबाचे लेकरं इमानदारीनं करतो, एखाद दिवस नाही जमत, असंही असू शकतं. एवढं का पोट दुखावं माझ्याबद्दल? एवढं काय दुख नाही माझं? एवढं कोणचं वाईट केलं मी?
हा असा संघर्ष आहे का, गरीब मराठे विरुद्ध श्रीमंत मराठे?
त्याचा अर्थ आता असाच काढावा लागणार आहे आम्हाला, दुसरा कोणचा काढणार? कारण तुम्ही थांबतच नाही येत. तुमची गर्भश्रीमंती जागी झाली, तुमची प्रतिष्ठा जागी झाली, तुम्हाला नेताच जपायचा आहे, मला गरीब जपायचा माझा मराठ्याचा. हा, मी नेते फितेशी मंत्र्याशी संबंध मेंटेन नाही करत, करतो ना तोपर्यंत आम्ही त्याचं नावच घेणार, कौतुकच करणार, पण धोका दिला की त्याच्या मागच लागणार. इमानदारीनं करतो. एक एक रुपयाला ना आठाण्याला मोठाले साहेब आम्ही आम्ही गरिबाचे लेकर आहेत, शेतकऱ्याचे पोर आहेत. माझा सहा सात करोड मराठा कंबरड मोडेत आमच्या आईबापाचे कष्ट करू करू. स्वप्न बघताय ना माझं लेकरू अधिकारी व्हावं, माई पोरगी अधिकारी व्हावी, म्हणून झुजतोय. एखादी अर्धी गोष्ट चुकली, मी म्हणत नाही चुकत नाही, चुकली दुरुस्त करायचं बुद्धिजीवींचं काम नाही, टीका करणं बुद्धिजीवीचं काम असतं, अभ्यासकांचं ते काम असतं. नाव ठेवतात आपल्याला आपल्या आपल्या त्या अंगावर गेल्यामुळं, म्हणून मी नावं घेत नाही की नको, शेवटी संपला तरी आपलाच संपल.
तुम्ही समोरून गरिबाचा विचार करा रे.
पण हा फक्त मग गरीब मराठी श्रीमंत मराठी असाच मुद्दा नाही. काही नेते असेल मराठा समाजाचे किंवा काही पुढारी असेल जे म्हणतात की आम्ही नाही होत कुणबी, मराठा वेगळा आहे, ते स्वतःच म्हणतात आम्हाला नाही कुणबी म्हणून घ्यायचं स्वतःला.
नाही म्हणायचं मला, मला नाही म्हणायचं काही त्यांना, जाऊ द्या, नाही तर त्यांचे नाते काय आहेत माहिती आहे आम्हाला चांगलं. हो, ती वेळ नका येऊन देऊ म्हणा, एका दिवशी पुरावेशीच दाखील, मग लय चिरफाड होईल. हां, राज्यात तोंड दाखायच्या लायकीचे नाही राहायचे मग. जे स्वतःला शहाण्णव ब्याण्णव व्हा म्हणतात ना, अरे आम्ही बी शहाण्णवच आहेत ना. तुमचे नाते कोणासंगत आम्हाला चांगलं माहिती आहे, कुणबी संघ आहेत का नाहीत, कसे कसे आहेत, नका वरगाडा करायला लावू. आपलं आमदारकी मंत्र्यापुरतं तेवढंच बोलावं, पोटापुरतं मिळन तेवढंच, लय खोलात घुसू नये, सगळ्याजवळ सगळ्यांचे पुरावे असतात. हां, मी बी एवढं साधा सोपा नाही, एवढी मोठी लढाई लढतोय म्हणजे. आम्हाला सुद्धा तुमच्या इतकाच खोल हात घालता येतो, फक्त आम्ही एक विचार करतो चालताना, तुम्ही जसं मगाशी म्हणले की काही वेळेस मागं पुढं सरकार लागतात, मला काही वेळेस शांत राहून गेम करावे लागते. चार पावलं मागं सरकायचं, चार पुढं सरकायचं, समाजाच्या पदरात द्यायचं. मी हट्टी बनून माझ्या स्वार्थापायी किंवा माझ्या हेकेखोरपणामुळे माझा समाजाचा बळी जाता कामा नये, ह्यो मी वारंवार विचार करतो. एक एक पोरग एक एक समाज अडचणीत येऊ नये. खरं सांगतो सर, खेड्यापाड्यात लय अवघड आहे, आम्हाला लय कष्ट करावं लागतात ना. साप बघायला बघत नाही, इच्चू बघता येत नाही, पाऊस वारा इतकाल्या पाण्यात चिखलात हिंडावं लागतं, वड्यात नदीत जनावरं सांभाळायचे, ते शेतीत काम करायचं, पावसात पीक काढायचं, हे आले त्यांनी इतके कष्ट करून शेती उत्पन्न देत नाही, दिलं तर भाव येत नाही. मग पोरगं एखादा अर्धा घरातलं नोकरीला असलं, पोरगी असली तर आपला इकडचा खड्डा भरून निघन शेतीतला तोटा झालेल्याचा. म्हणून हे गरज आहे. हे ते नाही सोचित काही झालं अ ते उलटच झालं बा, अरे तो सुईचं नाही केलं, उलटं नाही केलं, नाही नाही हे सरसकट होतच नाही, अरे तो सरसकट नाही दिलं, तो थोडं थोडं नाही दिलं, उली उली नाही दिलं, आम्ही कसं काय दिलं ना, पुढेही देईल ना जिवंत आहे तोवर. होत नाही मराठी एक बी मी, तुम्ही काहीच करा ना, दुसऱ्याला पण करू द्या ना. मग याने काय होतंय, हे लय लवकर नीट होते. हा, कारण मी मी बी वेगळ्या मुशीतला आहे, हा, एवढा बी कच्चा नाही, पण आपले आणि आपल्या आपल्याचे एकदा मन दुखले आणि ते जर दुरावा झाला तर आपलाच माणूस खाली जाईल, म्हणून बोलत नाहीत. त्यांनी बदलावं एवढीच अपेक्षा मी झी चोवीस तासच्या माध्यमातून करतो. तुम्ही बदलावं, तुम्ही आमच्या समाजातले बुद्धिजीवी आहेत, अभ्यासक आहेत, तुम्ही सभ्य माणसं आहेत, तुम्ही गोरगरीब समाज कसा उं उंचीवर जाईल, चुकलं असलं तर कसं दुरुस्त करायचं, कसा सुधारित काढायचा, कोणत्या पावलाने जायचं, कोणत्या पाऊल वाटायात कोणता चांगला रस्ता आहे, हे खोल खाच खटगेत सांगावेत. समाजाच्या बाजूने आपुलकीनं उभा राहावं. असं डांगेनवाडा करून येशीत उभा राहून काय त्याला म्हणते जाणून बुजून करणे.
पाटील, तुम्ही आत्ता एक मगाशी वाक्य बोलत की काही विरोध केला तरी काहीतरी आपलीच माणसं आहेत, आपल्याच समाजाची माणसं आहेत, त्यांना मी काय त्यांना मला बोलून हे करायचं नाही, एक वेगळं चित्र जाऊ द्यायचं नाही. आता तुम्ही त्यांचा जो विरोध असतो तुम्हाला, तुमच्या भूमिकेला, तेव्हा मात्र तुम्ही म्हणतात की आपलीच माणसं आहेत, पण ओबीसी समाजात विरोध होता तेव्हा मात्र तुम्ही फार आक्रमक होतात. त्यामुळे मराठा समाजाचे नेते बोलले तर त्यांना वेगळा न्याय, ओबीसी समाजाचे नेते बोलले तर त्यांना वेगळा न्याय. ही भूमिका तुम्हाला दुटप्पीपणाची वाटत नाही का?
नाही दादा, नेत्याबद्दल नाही हो विषय. हे अभ्यासक आमच्यातले सभ्य माणसं ज्यांनी उभा आयुष्य घातलं त्यांच्यासाठी बोललोय.
कोणी का असेना, मग तुमच्या भूमिकेला आरक्षणाला विरोध करणाऱ्या मराठा समाजाच्या माणसाला तुम्ही म्हणणार की नाही ठीक आहे आपलाच आहे, पण ओबीसी आहे तोही त्यात तेही कदाचित आपण एक मिनिट त्याच्यात तोही म्हणत असेल कदाचित ओबीसीमध्ये गरीब जाती आहे, तोही भांडतोय, तोही चिखलात काम करतोय, तोही गरिबीसाठी पोरांसाठी शिक्षणासाठी काम करतोय, त्यांनाही भीती असेल कदाचित की आपल्या समाजाचं आरक्षण कमी होईल का, टक्का वाढल्याने माझा आरक्षण कमी होईल का.
आणि नेता कोणता सोडा आहे? नाही. वाट
तर तुम्ही त्यांच्याबाबत मात्र वेगळी भूमिका घेतात. न तर मी एका नेत्याचं नाव घेत नाही, वेगळे असेल कोणी नेते, ओबीसी समाजाबद्दल बोलूया, मग तुम्ही त्यांच्याबाबत वेगळी भूमिका घेतात, मराठा समाजाच्या नेत्यांबद्दल वेगळी भूमिका घेता.
मी मराठ्याचा सुद्धा सोडला नाही. तुम्ही बघितलं असेल मग आरक्षणाच्या विरोधात गेलेला नेता म्हणतो, भयानक असतं आपलं. कारण मी बी क्षत्रिय मराठा आहे, मोजीत नाही. चांगले चांगले नीट केलेत हे सुद्धा तुम्ही बघितले असते. राहिला आता ओबीसीचा विषय, कोणाला सुईचं खाऊन दिलं यांनी ओबीसीच्या नेत्यांनी? हां, मायक्रो ओबीसीचे काय हाल आहेत, किती हाल आहेत, काय केलंय दाखवा ना. सुताराचा, लोहाराचा, कुंभाराचा, वाण्याचा, तेल्याचा दाखवा बरं अधिकारी मग मला. शिक्षण घेतलेली हडपेल्यान जागा सगळ्या आहे, कोणाच्या कामाची आहे ती? कोणच्याच नाही, कोणच्याच नाही. ज्या बंजारा समाजाचं आरक्षण घेतलं, साधं सोपा विषय, तुमच्याकडे पाच टक्के आरक्षण आहे आणि त्यातलं अडीच टक्के तुम्ही मला प्रेमापोटी दिले, तुमचा जीव आहे मायात म्हणून मला दिलं. तर मग ज्यावेळेस मला ते अडीच टक्के आरक्षण दिलं त्यावेळेस मी माझ्या जातीच्या ज्यावेळेस भरत्या केल्या, सगळ्या विभागाच्या तीस पस्तीस भरत्या केल्या, काही कॉल भरत्या केल्या पोलीस भरतीच्या, त्यावेळेस मी म्हणलो असतो अरे नाही रे, सुतार साहेबांनी त्यांच्या लेकराच्या तोंडातला घास काढून पाच टक्के होतं त्यांना तर अडीच टक्के मला दिलंय, कमीत कमी शंभर पोरं माझ्या जातीच्या लावायला लागलो तर सत्तरच लावू, तीस तुमचे घेऊ ना. ज्याचं आरक्षण घेतलं तो खड्ड्यात गेला, ज्याचं घेतलं तो खड्ड्यात गेला, आणि ज्याने घेतलं तो सणत सणत वर गेला दहा पंधरा वर्षात. असं काय केलं, असं काय केलं? सगळ्यांच्या जागा हडपिल्या. चीड येणार ना. बंजारा समाज पहिला मुकादम होता, ऊस तोडणारे दुसरे होते, ऊस तोडणार झाले ती. इतके हाल आहेत काहीकडे समाजाचे, इतके हाल चालू आहेत. काहीकडे समाज इकडं विद खानदेशात एस टी ती विदर्भात एस सी ते आणि मराठवाड्यात ओबीसी ते, त्याच्यात यायचा धंदा. हे रे मंडल, एक जात एकच जात आहे फक्त ती, पोट जाती सुद्धा नाही त्याला, इतक्याच्यात काय ते लिंगायत समाजाच्या आरक्षणाचे हाल. रजपूत कुठे आहे? अर्ध्या आदिवासीला, आमच्या कन्नडच्या आदिवासीला आरक्षण नाही. आदिवासींना कोणची पद्धत आहे, कोणचा ओबीसी? हे नेते राजकीय स्वार्थासाठी मी ओबीसीचा नेता म्हणून वापर करायचा. यांनी जे केलेला भ्रष्टाचार आहे या याला फक्त दाबण्यासाठी ओबीसीचा नेता म्हणायचं आणि ते भ्रष्टाचार दाबायचा नसता सरकारला ब्लॅकमेल करायचं, फडणवीस साहेबाला ब्लॅकमेल करायचं, राजीनामा देईन, ओबीसी माया माग आहे, मी चाललो. हे चाबर आपल्याला घेण्यानेच ब्लॅकमेल करतंय. मराठाच्या मराठा लांब गेला, दलित मुस्लिम लांब गेला आपल्यापासून, मायक्रो ओबीसी गेला, आणि याला एकट्याला घेऊन काय बाजाराला जायचं काय शेळ्या विकायला? हमेशा हमेशा तेच, हमेशा हमेशा तेच. मी ओबीसीत नेता, कोणता ओबीसी नेता म्हणला काय एखादा धनगराच्या एस टी आरक्षण दे म्हणून म्हणला का रे? का चिडू नाही सर मी यांच्यावर? म्हणला का तू? म्हण उद्याच्याला धनगराला एस टीतून आरक्षण दिलं पाहिजे म्हण, येवल्याच आली बाबा. काय लिमिट असतं हो? का त्यांचे लेकरं दऱ्या खोऱ्यात नाही का मेंढ्या शेळ्या संभळीत? ते नाही का मोठे व्हावं का म्हणत नाही तू? मोर्चाला लागत तुला फक्त सभाला मंत्रिपद मिळालं, याला सात महिने मंत्रिपद नव्हतं सुतार दादा, एक शब्द बोललो नाही. ए कोणत्या कोणत्या देशात जाऊन बसलं, बर्फात तिकडे झोपलं होतं, तिकडून माघारी आलं, मंत्रिपद दिल्यावर म्हणतो मी ओबीसीला धक्का लागून देणार नाही. आणि सात महिने कुठे गेलता तेव्हा नाही ओबीसी आठवला. इतके विचित्र लोक आहेत हे, यांना गोड बोलून ओबीसीच्या नावाखाली कसा राजकीय स्वार्थ फायदा उचलता येईल याचा पुरेपूर गेम करते.
आता ते म्हणतात की आम्ही कायदेशीर, छगन भुजबळ तुम्ही यांचं नाव घेता, छगन भुजबळ म्हणतात आम्ही आता कायदेशीर लढाई लढणार आहोत या जी आरच्या विरोधात.
लढ भाऊ लढ, आम्ही बी लढणार आहे हो. जशाला तसं तो जी भाषा असं इथून पुढे ते होणार आहे. खूप संयम ठेवला दोन वर्ष आम्ही, थोडा नाही, लय वाजविलं हो यांनी काही बी, जे तोंडात येईन तेच. आम्ही भांडो सरकारला आणि हे भांडते आम्हाला, आणि सरकारमध्ये राहून बोलतो आम्हाला. फडणवीस साहेबाचा हात असल्याशिवाय बोलतो का? फडणवीस साहेब इतके येड्यात काढतात का मराठ्यांना? फडणवीस साहेबाचा हात असल्याशिवाय हे बोलतो का? एकतर फडणवीस साहेबांनी चंद्रकांत दादाने याला बाहेर आणलं, घेणं देणं कशाला बाहेर आणलं याला?
बाहेर आणलं म्हणजे
मग यांनी जामीन करून आणलंय, कुणी आणलंय मग? अहो इथं आम्हाला साधा अर्ज द्यायचा असला दिवसभर पोलिसला बसावं लागतंय.
छगन भुजबळांना जेलमधून त्यांनी बाहेर काढलं.
मग कुणी काढलंय? चंद्रकांत दादांनी फडणवीस साहेबांनीच काढलं, कुणी काढलं? यांनी बाहेर काढायचं आणि मराठीवर सोडून द्यायचं. बरं सरकारमध्ये घेऊन बसायचं त्याला, सगळा जातीवाद पसरून ठेवला त्यांनी.
हम्म.
आणि अशा माणसं तुम्ही सांभाळणार आणि मग जाती तेढ निर्माण नाही होणार तर काय होणार? तू लढ कोर्टात, आम्ही सुद्धा लढणार आहे. चौदा सोळा टक्के दिलेलं आरक्षण एकोणीसशे चौऱ्याण्णवला कशाच्या धर्तीवरती त्याचे उपवर्ग केले? कोणत्या जाती मागास आहेत त्याच्यातल्या? काही काही अशा पन्नास साठ जाती आहेत त्याच्यात की त्या मागासवर्ग आयोगात बसूच शकत नाहीत, इतक्या श्रीमंत आहेत. कसं काय घेतल्या ते? प्रगत जाती बाहेर का नाही काढल्या दहा वर्षाला? काय कारण आहे? हे सगळं होणार आहे आता. ओबीसीच्या आरक्षणात राहून एस सी एस टीच्या सवलती कसं काय खात्यात हे सुद्धा आता बघणार आहेत आम्ही. आमच्या नादी लागले तर तुमचं सुद्धा काळाचंच घर आहे. आमचं सच्च आरक्षण आहे, खरे ओबीसीत आम्ही, आम्हाला आडवं येताल तर याच्यात पन्नास टक्क्याच्या वर सुद्धा दोन टक्के गेले, कसं काय गेलं हे सुद्धा आम्ही बघणार आहेत. एक जात अशी आहे ओबीसी ते केंद्रात बी आणि राज्यात एस सीचं आरक्षण खाती. अरे काय धंदे तुमचे. म्हणजे एमबीबीएसच सांगतो सांगतो मी तुम्हाला, इंजिनिअरिंगचं सुद्धा माझ्याकडे आलंय सर्क्युलर आहे सरकारचं. ओपनला एमबीबीएसला बारा लाख, ओबीसीला सहा लाख चोपन्न हजार. आणि हे ओबीसीतच बत्तीस टक्क्यात सत्तावीस टक्क्यात हे ओबीसी म्हणल्यावर आपल्याला एकच रूल पाहिजे. काय निकष लावल्यावर तुम्हाला एस सीच्या सवलती घ्यायला? गरीब आहेत तुम्ही, डोंगरात भटकंती करता, म्हणून किती भटकंत्या करणार दाखवू तुम्हाला दुसऱ्या जातीचे, ते कस काय नाही बसले? ओबीसीचा नेता म्हणायचं ना स्वतःला, त्यावेळेस असं वागावं लागतं जातवान की मी ओबीसीचा नेता आहे, जे माझ्या लेकी बाळीला सवलत आहे त्या सगळ्या ओबीसीला पाहिजे असं म्हणावं लागतं. ओबीसीचं नेतृत्व करायचं, नेता म्हणायचं, आपण मात्र एससीच्या सवलती खायच्या झिरो टक्के फीस, झिरो टक्के. हे एससीच्या आणि एस टीच्या सुद्धा लोकांच्या लक्षात आलं पाहिजे. आपल्या शिक्षणातल्या नोकऱ्याच्या जागा सुद्धा खायला लागले योजनेच्या माध्यमातून. यांना फक्त वरी जायचंय, आरक्षण कोणाचं खायचं?
क्रिमी लेअर आहे ना, क्रिमी लेअरचं एक त्याच्यात सगळ्यात मोठं आहे.
कुठं आट लावली क्रिमिलेअरची त्यांना? तीस लाख रुपये एका एकाच उत्पन्न आहे त्याच्यातल्याच.
आणि नॉन क्रिमी लेअरचा सर्टन पर्सेंटेज.
मी सांगतो ना तुम्हाला, पटवून देतो तुम्हाला, काय पाहिजे तेवढे पुरावे देतो. एक आमचं माजलगावचं पोरगं आणि एक लातूरचं आहे त्यांचं, त्याचे तीन चार लाख रुपये उत्पन्न आहे.